प्रेमदान हडको येथे सामुदायिक तुलसी विवाह. लाडक्या बहिणींचे प्रेम, आशीर्वाद आणि साथ असल्यानं sangram jagtap यांचा विजय निश्चित, शीतल जगताप यांचे प्रतिपादन. कुलस्वामिनी प्रतिष्ठान प्रेमदान हडको येथील तुलसी विवाह प्रसंगी आमदार संग्राम भैया जगताप यांना पाठिंबा देण्यासाठी मोठ्या प्रमाणात माता आणि भगिनी उपस्थित आहेत. आमदार sangram jagtap यांच्यावर लाडक्या बहिणींचे प्रेम, आशीर्वाद आणि साथ असल्यानं गेल्या दहा वर्षांपासून शहरात विकास कामे करीत आहेत. आमदार sangram jagtap यांनी महिलांचा जिव्हाळ्याचा पाणी प्रश्न सोडवण्याचं काम प्राधान्यानं केलं. तसेच पूर्वी नगर शहराची ओळख खड्ड्यांचं शहर अशी होती. आता सर्व शहरातील प्रभागांमध्ये सिमेंट रस्त्यांची कामे मोठ्या प्रमाणात झाली आहेत. तसेच शहरात ही मोठ्या प्रमाणात रस्त्यांची कामे सुरू आहेत. महायुती सरकारनं माता भगिनींसाठी लाडकी बहीण योजना सुरू केली. या योजनेला लाडक्या बहिणींनी मोठ्या प्रमाणात प्रतिसाद दिला. लाडक्या बहिणी योजनेमुळे अनेकांच्या संसाराला हातभार लागलाय. तसेच लाडक्या बहिणींच्या अडचणी सोडवण्यासाठी या योजनेतून मिळालेल्या पैशांचा उपयोग होतोय. ज्याप्रमाणे महिला जागृत राहून आपल्या घरासाठी योग्य निर्णय घेतात, त्याचप्रमाणे सर्व लाडक्या बहिणींनी आमदार संग्राम भैया जगताप यांना मोठ्या मताधिक्यानं निवडून देण्यासाठी साथ द्यावी. आमदार sangram jagtap यांनी मेट्रो सिटीचे जे स्वप्न पाहिले आहे त्याला साथ द्यावी. तसेच घड्याळ चिन्हाचे बटन दाबून आमदार sangram jagtap यांना तिसऱ्यांदा आमदार करावं असं प्रतिपादन माजी नगरसेविका शीतलताई जगताप यांनी केलंय. प्रेमदान हडको येथे कुलस्वामिनी प्रतिष्ठानच्या वतीनं सामुदायिक तुलसी विवाह आणि आमदार sangram jagtap यांच्या प्रचारार्थ महिला मेळाव्याचं आयोजन करण्यात आलं होतं. या प्रसंगी प्रेमदान हडको परिसरातील माता आणि भगिनी मोठ्या संख्येने उपस्थित होत्या. या कार्यक्रमानंतर तुळजाभवानी मंदिरात त्रिपुरारी पौर्णिमेनिमित्त एक हजार एक दिव्यांनी दीपोत्सव साजरा करण्यात आला. या ठिकाणी शीतलताई जगताप यांनी दर्शन घेतलं आणि प्रेमदान हडको परिसरातील नागरिकांच्या गाठीभेटी घेतल्या. यावेळी घरोघरी शीतलताई जगताप यांचे फटाक्यांची आतिषबाजी आणि औक्षण करून स्वागत करण्यात आलं. यावेळी परिसरातील नागरिक आणि महिला तसेच तरुण वर्ग मोठ्या संख्येने सहभागी झाला होता.
आवर्जून उपस्थित उपस्थित असलेले आपले महायुतीचे उमेदवार आदरणीय आमदार संग्राम भैया जगताप यांच्या धर्मपत्नी सौ शीतलताई जगताप, त्याचप्रमाणे आपल्या प्रभागाच्या नगरसेविका आमच्या आजी सौ आशाताई कराळे, तसेच नगरसेवक अजिंक्यजी बोरकर, कोल्हे मावशी. आणि आज खरं तर एकदम शॉर्ट नोटीसवर सर्वात महत्त्वाचे ज्या आपण सर्व आमच्या माता भगिनी ज्या उपस्थित राहिले, तर मी तुमचे सर्वांचे मनापासून आभार व्यक्त करतो की आज तुळशी विवाह असून देखील आपण सर्व एवढ्या मोठ्या संख्येने या ठिकाणी आलेले आहात. आणि खरं म्हणजे आज सांगायचं झालं तर येत्या वीस तारखेला आपल्या नगर शहराचं मतदान आहे तर आपण पाहतो की जे आपले महायुतीचे उमेदवार आहेत संग्राम भैया यांनी कशा पद्धतीने वारंवार आपल्या प्रेमदान हडकोसाठी ते कायम आपल्या पाठीशी उभे राहिलेले आहेत. ज्यावेळेस आपला हा समोरचा रस्ता होता तर अनेक गेल्या दोन ते तीन वर्षापासून जो अर्धा झालेला होता तो प्रलंबित होता. आपण सगळे फक्त एकदा संग्राम भैयांकडे गेलो आणि आज तो रस्ता आपल्या समोर आज पूर्ण झालेला आहे. तर संग्राम भैयांसाठी सर्वांनी एक जोरदार टाळ्या वाजवायचा आहे आणि त्यांचा आभार व्यक्त करायचे आहे की त्यांनी जो महत्वाचा आपला रस्ता आहे तो पूर्ण केलेला आहे. ज्यावेळेस आपण पाहतो की लाडकी बहीण ही योजना सुरू झाली होती तर प्रेमदान हडकोसाठी प्रथम दक्षता देखील संग्राम भैयांनी घेतली होती. त्यांनी या ठिकाणी स्टॉल लावला होता आणि संग्राम भैयांच्या मार्गदर्शनाखाली आम्ही जवळपास आपल्या प्रेमदान हडकोमध्ये पाचशे महिलांची नोंदणी त्या ठिकाणी केलेली आहे आणि सर्व महिलांच्या खात्यावर आज पैसे जमा होत आहे. होत आहेत ना सगळ्यांच्या खात्यावर जमा? संग्राम भैयांनी निवडून देणार आहेत ना सगळे? हात वर करा सगळ्यांनी. तर ज्या पद्धतीने आपल्या सर्व माता भगिनींचे लाडके भाऊ आपले आदरणीय संग्राम भैया यांनी कायम आपली साथ दिलेली आहे, तर येणाऱ्या वीस तारखेला जे मतदान आहे त्या दिवशी देखील आपल्या सर्वांनी सकाळी लवकर जाऊन संग्राम भैयांना एवढं मताधिक्य द्यायचंय की ज्या पद्धतीने आपण लोकसभेला सुजयदादांना या नगर शहरामधून सर्वाधिक लीड दिला होता त्याही पेक्षा लीड आपल्याला आपल्या प्रभागामधून संग्राम भैयांना द्यायचा आहे. आणि मी सर्वांना विनंती करतो की वीस तारखेला आपण संग्राम भैयांना मतदान करावं आणि आपण सर्वजण या ठिकाणी एवढ्या मोठ्या संख्येने उपस्थित राहिला त्याबद्दल मी आपले आभार व्यक्त करतो.
माझ्यासोबत दोन हजार चौदा मध्ये विश्वासघात झाला. मला उमेदवारी देतो म्हटले, दिली नाही. सगळ्यांना माहिती आहे. त्याच्यातल्या बऱ्याच महिला माझ्यासोबत काम करत होत्या, बाईला माहिती आहे. तर विश्वास जुना व संग्राम भैया पुन्हा हे जे नाव ठेवलंय हे नाव उगाच ठेवलेलं नाही. खरंच विश्वास करायसारखा माणूस आहे. तरी सर्वांना कळकळीची विनंती आहे, येत्या वीस तारखेला चार नंबर फुली संग्राम अरुण काका जगताप यांना प्रचंड बहुमताने विजय करा अशी कळकळीची विनंती करतो व माझ्या विनंतीला आपण खूप मोठ्या संख्येने व मनाने त्याची पूर्तता करताल याची विनंती करतो.
सर्वजण तुळशीचा विवाह म्हणजे आपल्या भारतीय परंपरानुसार चालत आलेलं तुळशी आणि म्हणजे लक्ष्मी नारायणचा विवाह या ठिकाणी आपण सर्वजण करण्यासाठी उपस्थित राहिलो, त्याबद्दल मी सर्वच महिलांचे विशेष आभार मानेन. कारण आज सर्वांनाच कोजागिरी पौर्णिमेच्या खूप खूप शुभेच्छा. सर्वांना घरी काम असताना सण असतोय तुळशीचा विवाह म्हणजे, पण त्या सणातून वेळ काढून आपण सर्वजण या ठिकाणी उपस्थित राहिला त्याबद्दल आपल्या सर्वांचेच आभार.
तुळशी विवाहाच्या निमित्ताने आपण सर्वजण महिला एकत्रित आलो. पण मला असं वाटतं की आपल्या सर्वांना माहिती की महाराष्ट्राच्या राज्यभर विधानसभेच्या निवडणुकीचा धुमाकूळ माजलाय. या ठिकाणी आपण सर्वजण पाहत असताना, जाणत असता की नगर शहराचे आमदार माननीय आमदार संग्राम भैया जगताप गेले दहा वर्ष आपले प्रेम, आशीर्वाद आणि साथ असल्यामुळे गेले दहा वर्षापणापासून पूर्वी आपण सर्व नगर शहर कसं होतं हे सर्वजण जाणतात. विशेष म्हणजे आपला प्रभाग कसा होता आपल्या सर्वांनाच माहिती आहे. ज्यावेळेस आपण रोडने चालायचो त्यावेळेस चालता येत नव्हतं आणि माझ्या महिला भगिनीचा पहिला प्रश्न होता पाणी. हा पाणी प्रश्न पण ह्या प्रभागात आल्यानंतर समजला की ज्यावेळेस माननीय आमदार संग्राम भैया सत्तेत आले म्हणजे आमदार झाले त्याच्यानंतर हा पाणी प्रश्न कमी झाला, म्हणजे नव्याण्णव टक्के हा पाणी प्रश्न कमी झाला. आणि रोडचा प्रश्न म्हणायला गेलं तर पूर्ण नगर शहरच असं होतं की आपण सर्वजणच नगर शहरात आल्यानंतर म्हणायचो की नगर शहर म्हणजे खड्ड्याचं शहर. पण आपण सर्वजण आता पाहत असतो की प्रत्येक प्रभागात नगर शहरात सर्वच ठिकाणी सिमेंट कॉन्क्रीटचे रोड झाले, जेणेकरून आपला प्रभाग आपल्या दारात रोड झाल्यामुळं सर्वांनाच अभिमान वाटतो की नगर शहर कुठंतरी सुधारलंय. आणि विशेष करून महिलांना, कारण महिलांना आपल्या प्रभागात नसून आपल्या दारात जर रोड झाला तर छान वाटतं, कारण पहिला प्रभाग सुधरत असतो, नंतर नगर शहर सुधरत असतं. मला असं वाटतं की सर्वजण वैयक्तिकरित्या संग्राम भैया कसे काम करतात आणि त्यांचे काम करायची पद्धत कशी, प्रत्येक घरात संग्राम भैया कामासाठी प्रसिद्ध झालेत, कारण ते नगर शहराच्या प्रत्येक सुखात दुखात आणि प्रत्येक सामाजिक घटकात असतात, जेणेकरून मनुष्य हा कोणत्याही समाजाचा असो किंवा गरीब असो श्रीमंत असो कोणत्याही क्षेत्रातला असो, पण संग्राम भैया कायम त्यांच्या पाठीशी उभा राहतात. मला असं वाटतं माझ्या भगिनी या ठिकाणी आल्या, पण माझ्या भगिनीच आहेत पण संग्राम भैयांच्या लाडक्या बहिणी आहेत, कारण ज्यावेळेस महायुतीचे उमेदवार झाल्यानंतर लाडक्या बहिणींची योजना या ठिकाणी आली आणि सर्वच बहिणींनी त्याचा लाभ घेतला आणि लाभ घेतल्यानंतर मला असं वाटतं की सर्वजण आपल्या ज्यावेळेस आपल्यावर परिस्थिती किंवा आपल्यावर काही अडचण येते त्यावेळेस ह्या पैशाचा उपयोग होतो. म्हणजे लाडक्या बहिणी मतदानासाठी महिलांनी जर ठरवलं तर लाडकी बहीण योजना ही खरी म्हणजे महिलांनी खूप गाजवली. कोणतीच योजना अशी गाजली नव्हती, म्हणजे काही काही योजना माहीत पण नाही आपल्याला, पण लाडकी बहीण ही अशी गाजवली की जेणेकरून प्रत्येक महिलेला तिचा लाभ घेता येईल. आणि आज प्रत्येक महिलेने तिचा लाभ घेतल्यामुळं प्रत्येक महिला या ठिकाणी आवर्जून उपस्थित आहे. कारण बहिणींनी जर ठरवलं तर भावाला त्या नक्कीच आपल्या नगर शहरासाठी तिसऱ्यांदा आमदारपदी जास्त लीड देण्याचं काम या ठिकाणी भगिनी करतात.
मी या ठिकाणी एवढंच सांगू इच्छिते की आपण सर्वजण महिला विशेष करून जागृत व्हा, कारण आपला जो विकास होत असतो तो आपल्याबरोबरच आपल्या भावी पिढीलाही त्याचा उपयोग होत असतो. जसं की महिला घर चालवताना आपल्या घरासाठी जे योग्य निर्णय ते घेते, तसंच आपण नगर शहरासाठी गेले दहा वर्ष एक योग्य निर्णय घेतला आणि आज कुठेतरी पुन्हा एकदा त्याला साथ देण्याची, आशीर्वाद देण्याची वेळ आली. तर मी सर्वांना विनंती करेन की वीस नोव्हेंबरला आपण सर्वजण आपल्या भावाच्या पाठीशी उभं राहू, त्याला एक खंबीर साथ द्यावा, कारण ज्यांनी नगर शहरासाठी एक सुंदर शहर, मेट्रो सिटी आपण सर्वांनी जे स्वप्न पाहिलं होतं ते स्वप्न सातत्यात उतरवण्याचा प्रयत्न या ठिकाणी करीत आहेत. आपण सर्वांनी त्यांना पाठिंबा देऊन येत्या वीस नोव्हेंबरला महायुतीचं सरकार असल्यामुळं तीन पक्ष एकत्रित, तिन्ही पक्ष एकत्रित काम करीत आहेत, कमळ, धनुष्यबाण आणि घड्याळ. अजित पवारांच्या गटाचे असल्यामुळे माननीय आमदार संग्राम भैया यांना घड्याळ चिन्ह आहे. तर आपण सर्वांनी फक्त लक्षात ठेवायचं की घड्याळापुढील बटन दाबून आपल्या भैयाला म्हणजे माननीय आमदार संग्राम भैयांना साथ द्यायची, आशीर्वाद द्यायचे आणि जे नगर शहराचं स्वप्न तुमचं आमचं सगळ्यांचं आहे ते पूर्ण करण्याची एक ताकद द्यायची. मी सर्वच महिला खूप चिंताग्रस्त आणि खूप भावपूर्ण या ठिकाणी बसल्या, तर हसण्यासाठी एक विनोद तुम्हाला या ठिकाणी सांगते, म्हणजे तुमच्या भैयांबद्दलच आहे, हसण्यासाठी एक विनोद सांगते. मी प्रत्येक प्रभागात गेल्यानंतर सगळ्या महिला किंवा ज्येष्ठ वर्ग असतील मला एक प्रश्न विचारतात की तुम्ही संग्राम भैयांना भैया का म्हणता, भैया नका म्हणायचं. तर म्हटलं का बरं, तर त्या म्हणल्या नाही नाही तुम्ही नका म्हणायचं, बाकी सगळ्यांनी म्हणल्यावर जमतं. मग त्या म्हणले तुम्ही का म्हणता? तर ह्या प्रश्नाचं उत्तर असं होतं की मी ज्यावेळेस नगर शहरात पहिल्यांदा फिरत होते त्यावेळेस मी संग्रामजी संग्रामजी म्हणत होते, पण जे तुम्ही प्रेमाने त्यांना भैया नाव दिलं ते नाव मी ज्यावेळेस तोंडात भरले त्यावेळेस तुम्ही मला ओळखायला लागल्या, त्याशिवाय कोणी ओळखत नव्हतं. कारण मी ज्यावेळेस म्हणले संग्रामजी तर मला प्रश्न विचारायचे का कोण, मी म्हणलं ना तुमचे संग्राम भैया, हो बरोबर बरोबर. म्हणजे तुमचं इतकं प्रेम आहे की मला तुमच्या प्रेमाखातर संग्राम भैयांना संग्राम भैया म्हणावं लागतं, इतकं सगळ्यांचं नगरकरांचं प्रेम आहे. त्यामुळे ह्या ठिकाणी सर्वजण आले आणि तुलसी विवाहानिमित्त आपल्याची या ठिकाणी भोजनाची पण व्यवस्था केली, तर सर्वच महिलांनी या ठिकाणी भोजन ग्रहण करून सर्वांचा पुन्हा एकदा मी आभार मानते. आणि ह्या कार्यक्रमाचे विशेष हातभार असलेले आपले किरण भाऊ कराळे असतील, किशन भाऊ गायकवाड असतील किंवा सर्वच भैयांवर प्रेम करणारे युवा असतील, मी सर्वांचे विशेष आभार मानेन. आणि किरण भैयांचं काम तुम्हाला सर्वांनाच माहिती आहे की ते कायम कार्यरत असतात, म्हणजे आशाताई नगरसेवक असले तरी त्यांचं धुरा सांभाळण्याचं काम हे किरण भाऊ करत असतात, म्हणजे ते कायम उत्साही असतात. इथं.
का?
आज आपल्या विधानसभा निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर प्रभाग क्रमांक पाच येथील प्रेमदान हडको परिसरामध्ये आज आपल्या राष्ट्रवादी काँग्रेसचे उमेदवार संग्राम भैया जगताप यांच्या सपत्नी शीतलताई जगताप आज यांच्या उपस्थितीमध्ये आज महिलांनी मोठ्या प्रमाणामध्ये इथे एक मेळावा आयोजित केला होता. आणि आज हा मेळावा म्हणजे आज जे संग्राम भाईंनी दहा वर्षामध्ये प्रभाग क्रमांक पाच असेल, सावडी उपनगर परिसर असेल, या भागामध्ये केलेल्या विकास कामाची पावती आज या महिलांनी या कार्यक्रमातून दाखवून दिली. तसेच आज राज्य सरकारने, महायुतीच्या सरकारने जी लाडकी बहीण योजना असेल त्या योजनेचा जास्तीत जास्त लाभ या प्रेमदान हडको परिसरामध्ये करण भाऊ कराळे असतील व संग्राम भैया असतील यांच्या माध्यमातून जास्तीत जास्त महिलांना इथं आज हा लाभ मिळाला आहे. आज प्रचाराला उमेदवारांना आम्हाला सर्वकडे जावं लागतं, परंतु प्रेमदान हडको परिसर असा आहे की इथं आम्हाला स्वतःहून महिलांनी बोलून आमचा आदरातिथ्य सत्कार केला व आम्हाला एक ग्वाही दिली का जास्तीत जास्त मताधिक्य हे प्रभाग क्रमांक पाच मधून हे नगर शहरातील महानगरपालिकेत सगळ्यात जास्त मताधिक्य हे प्रभाग क्रमांक पाच मधून राहील अशी ग्वाही या सर्व माता भगिनींनी दिली व येणाऱ्या वीस तारखेपर्यंत सर्व माता भगिनी त्यांच्या पद्धतीने प्रभागात जास्तीत जास्त ताकद उभा करतील असं आश्वासन या माता भगिनींकडून आम्हाला मिळालं. खरं तर ही कामाची पावती ही मिळत असताना आम्हाला पुढील कार्य काळामध्ये काम करायचा उत्साह या माता भगिनींच्या प्रेरणेतून मिळतोय. आणि आज वीस तारखेला सर्वांना विनंती करतो तुमच्या माध्यमातून का अनुक्रमांक चार व चिन्ह घड्याळ दाबून संग्राम भाईंना जास्तीत जास्त मताधिक्याने विजयी करावं एवढं बोलतो आणि थांबतो.
अ, माझं नाव सुनीता जालिंदर वालेकर. मी प्रेमदान हडको इथे राहते. आमचं एक अ, कुलस्वामिनी प्रतिष्ठान नावाचं एक ट्रस्ट निर्माण केलेलं आहे आम्ही महिलांनी आणि त्या याच्यानुसार आम्ही महिला महिला सोहळा आणि तुळशी विवाह हा कार्यक्रम ठेवला होता. त्या कार्यक्रमासाठी आम्ही शीतलताईंना बोलवलं होतं. शीतलताई आमच्या कार्यक्रमाला आल्या होत्या. अ, संग्रामभाई जे जे काही आमच्या वार्डमध्ये केलं होतं, रस्त्याचे कामं, पाण्याचे प्रश्न, लाईटीचे प्रश्न, अ, आम्हाला सभामंडप बनवून देणं, अ, असे हे सगळे सगळे जे कार्य आहेत ते संग्रामभाईंनी खूप चांगले केले होते. त्यामुळे आम्ही शीतलताईंना बोलवलं होतं आणि शीतलताईंनी आम्हाला खूप छान मार्गदर्शन केलं. सगळ्या महिलांना शीतलताईंचं अ, मार्गदर्शन खूप आवडलं. ज- तुळशी विवाह झाल्याच्या नंतर आम्ही एक प्रकारचं अ, जेवण ठेवलं होतं. अ, महिलांसाठी जेवण ठेवलं होतं. जेवण झाल्यानंतर ताईने आम्हाला खूप छान असं मार्गदर्शन केल्यामुळे अ, महिलांना अतिशय आनंद झाला की बाबा आपल्या अ, विभागामध्ये वार्ड क्रमांक सहामध्ये खूप छान असा प्रोग्राम झाला, खूप छान कार्यक्रम केला, अ, महिला मेळावा झाला आणि महिला मेळाव्याला प्रचंड महिला आलेल्या होत्या. भरपूर महिलांनी प्रतिसाद दिला होता. अ,